आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
कुरंगवणे कुडाळकरवाडी येथे आमदार नितेश राणे यांचा उबाठा सेनेला दणका. ग्रामपंचायत सदस्य सारिका कुडाळकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते भाजपात दाखल. आमदार नितेश राणे यांच्या हस्ते कुरंगवणे गावामध्ये घेतला प्रवेश. नितेश राणे आमदार होणे म्हणजे विकासाला उज्ज्वल भवितव्य. कणकवली तालुक्यातील कुरंगवणे गावात आमदार नितेश राणे यांनी उबाठाला चांगला दणका दिला असून उबाठाचे ग्रामपंचायत सदस्य सारिका कुडाळकर, बाबू गोठणकर, चंद्रकांत कुडाळकर, अरुण नरम, मोतीराम बितम, गणपत कुडाळकर, पांडुरंग कुडाळकर, सुप्रिया कुडाळकर, आकाराम रायकर, संजय कुडाळकर, संतोष कुडाळकर, सूर्यकांत कुडाळकर, संतोष पाष्टे, दीपक भीतम, अभिजित भीतम, शंकर मांडवकर, गणपत भीतम, दीपक कुडाळकर, सदाशिव कुडाळकर, रवींद्र नराम, अर्जुन कुडाळकर, मनोहर कुडाळकर, एकनाथ गोठणकर यांचा भाजपामध्ये प्रवेश घेतला आहे. आमदार नितेश राणे हा विकासाचा ब्रँड असून कोणावरही टीका टिप्पणी न करता केवळ विकासाच्या नावाने ते मते मागतात. आमदार नितेश राणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघाचे उज्ज्वल भवितव्य आहे, असे मत प्रवेशकर्ते यांनी व्यक्त केले. यावेळी दिलीप तळेकर, बाळा जठार, सरपंच पप्पू ब्रह्मदंडे, बबलू पवार, राजा जाधव आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. नंबर 1 Nirdhar news, Kankavli.